स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Maharashtra त संजय राऊत असो किंवा स्वतः उद्धव ठाकरे असो, ह्यांना आम्ही यासाठी धन्यवाद देतो की ते आम्हाला कंटेंट पुरवतात. त्यांनी जर काही असं बोललं नाही तर आम्हाला Video करायला कुठून मटेरियल भेटणार? आणि हेच काम दिग्विजय सिंग किंवा पवन खेडा Congress चे जे नेते ते राष्ट्रीय पातळीवरती करतात, त्यामुळे ह्यांचे मनपूर्वक धन्यवाद. हे जे पवन खेडा आहेत त्यांचे जे काही वक्तव्य आहे आत्ताचं, तुम्ही ते ऐका. एक दीड एक सव्वा मिनिटाची क्लिप आहे, पूर्ण ऐका तुम्ही. म्हणजे मला जे काही म्हणायचं त्याचं जवळपास 90% काम पवन खेडानेच करून टाकलेलं आहे. तुम्ही हे Congress चे प्रवक्ते म्हणून घेणारे जे पवन खेडा आहेत तेच पवन खेडा आहेत की ज्यांना राज्यसभेचं Congress कडून तिकीट मिळाल्याच्या नंतर न मिळालं नव्हतं, तेव्हा त्यांनी रडगाणं जाहीर असं गायलं होतं की मेरी तपस्या में कुछ कमी आ गई होगी. हे पवन खेडा Congress चे प्रवक्ते असलेले काय बडबड करतायत तुम्ही बघा.
दोस्तों, कल मोहन भागवत जी ने एक खुशखबरी दी। अक्सर वो खुशखबरी देने के लिए नहीं जाने जाते, लेकिन कल दी। उन्होंने कहा कि 75 साल का होने के बाद इंसान को किसी और को मौका देना चाहिए। अभी खुशखबरी क्यों है? खुशखबरी ये इसलिए है कि 11 सितंबर को मोहन भागवत खुद 75 के हो रहे हैं और 17 सितंबर को नरेंद्र मोदी जी 75 के हो रहे हैं। मैं अक्सर सोचता हूं कि अगर नरेंद्र मोदी जी सियासत में न होते तो क्या करते, कहां होते? मुझे लगता है वो बॉलीवुड में होते। खैर, अब वो बॉलीवुड में तो नहीं गए, तो बॉलीवुड तो बच गया, लेकिन देश नहीं बच पाया। 11 साल से जो इस देश की हालत की है, संविधान की हालत की है, संवैधानिक संस्थाओं की हालत की है, अब 17 सितंबर को उससे हमें निजात मिलेगी और 11 सितंबर को भी निजात मिलने का पहला कदम होगा, क्योंकि इसी की जोड़ी, यही दो जोड़ी है इन दोनों की, इसी ने संविधान की ये हालत की है, इसी ने देश की आत्मा के साथ खिलवाड़ किया है। तो एक हर्षोल्लास की लहर पूरे देश में कल शाम से दौड़ गई, जब से मोहन भागवत जी का ये बयान सबके सामने आया।
<laughs> तुम्ही बघितलं, मोहन भागवत हे 75 वर्षाचे कसे होत आहेत आणि आता देशाला खुशखबरी म्हणजे मोहन भागवत हे प्रत्यक्ष सरसंघचालक या पदावर कसे राहणार नाहीत आणि 17 सप्टेंबरला मोदी पण 75 वर्षाचे होणार आहेत. हे दोघंही पद कसे सोडतील आणि त्याच्यामुळे देशामध्ये आनंदाची लहर कशी आहे, असं एक ज्याला दिवसा स्वप्न म्हणतो ना, दिन में ख्वाब, दिवसा चांदण्या बघणे वगैरे वगैरे. तसं पवन खेडा ज्याला आता पूर्णपणे ठार वेडा असं म्हणायची पाळी आहे, असे त्यांनी ते केलेलं आहे. आता याच्यामध्ये पवन खेडांचं काही आश्चर्य नाही, ज्यांचा नेताच राहुल गांधी आहे. <laughs> आपल्याकडे एक फार अशी इरसाल अशी म्हण आहे, ग्रामीण भागातल्या म्हणी इतक्या भयानक असतात, तुम्हाला मी सांगतो. कधी कधी बऱ्याचदा त्या इरसाल काही प्रमाणात अश्लील वगैरे वाटतात, पण ते नेमका अर्थ सांगतात. त्याच्यामध्ये अर्थ ती म्हण अशी आहे, वरमाय शिंदळ तर बाकी जे सगळं वराती आहे, म्हणजे जे सगळं बिराड आहे, ते लग्नाचं सगळं वराड आहे, वराडाचं काय? जर नेतृत्वच राहुल गांधी सारखा असेल तर बाकीच्या सगळ्यांच्या बद्दल बोलायचं काय परिस्थिती आहे? मग त्याच्यामुळे पवन खेडासारखे जर असं बोलतील तर काय आश्चर्य वाटायची गोष्ट नाही. किंवा दिग्विजय सिंग सारखे जे तारे तोडतात, हे जे सगळी गोष्ट आहे ना, की तुम्ही एक लक्षात घ्या, हे कशामुळे असं बोलतात, ह्यांना प्रत्यक्ष हे प्रोत्साहन कुठून मिळतं? ह्यांना ह्यांच्या नेतृत्वाकडूनच एका पद्धतीनं प्रोत्साहन मिळालेलं आहे. पवन खेडा आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहे, त्याच्या निमित्तानं फार मोठा त्यांचा एक उत्सव त्या विजयादशमीच्या दरम्यान जेव्हा त्याची स्थापना झाली होती संघाची त्यावेळेस होतो आहे. मोहन भागवत हे सध्या सरसंघचालक आहेत आणि सरसंघचालक एक जाऊन दुसरा येण्याची विशिष्ट प्रक्रिया आहे. जाणारा जो सरसंघचालक असतो तो दुसऱ्याच्या नावाची चिठ्ठी किंवा तो प्रस्ताव त्यांची जी काही कार्यकारिणीची बैठक असते त्याच्यामध्ये ठेवतो. आतमध्ये त्यांच्याकडे काय वाद होतील किंवा नाही होत, एकमताने ठरेल, त्यांचा मुद्दा आहे आणि समोर त्याचं नाव येतं आणि त्या पद्धतीनं ती व्यक्ती सरसंघचालक म्हणून त्या ठिकाणी बसलेली असते. 100 वर्ष अखंडपणे हे चाललेलं आहे. 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर मोहन भागवत खरंच ती जागा सोडतील नाही सोडत, हा पूर्णपणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रश्न आहे. पवन खेडांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुम्हाला काय पडलेलं आहे ह्याच्यामध्ये? सगळ्या देशामध्ये खुशी की लहर, कुठं खुशी की लहर दिसली यांना? म्हणजे हे जे तोंड पाटलकी करतात फुकटची, आत्ताची गोष्ट आहे, 2 दिवसापूर्वीच ह्यांचे तथाकथित नेते राहुल गांधी यांनी भारत बंदचं आवाहन केलं होतं. मी तुम्हाला आव्हान देतो, विशेषतः आता हे मराठी ऐकणारे आणि Maharashtra तले जे सगळे आमचे किंवा खरं तर संपूर्ण भारतभर किंवा जगभरात जिथे जिथे मराठी आहे तिथे तिथे आमचं चॅनल ऐकलं जातं, त्या सगळ्यांनी सांगावं ह्या भारत बंदचा परिणाम ते जिथं राहतात तिथं आजूबाजूला काही घडला का? पण हे मात्र म्हणणार की आम्ही भारत बंद कसा केला. ह्यांचे जे काही अकलेचे तारे तोडायचे असतात, ह्यांना ह्यांचं सुधरणं काय येते? ह्यांचे तिथले आमदार या भारत बंदच्या काळावरती म्हशीवर चढले बसण्यासाठी आणि ती म्हैस थोडीशी अशी उधळली, हे खाली पडले, हे सगळं प्रत्यक्ष Video मध्ये आलेले. आता काय बोलावं ह्याच्यामध्ये? पवन खेडा ज्या दिवशी हे वक्तव्य करायला लागलेत की त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं, तुम्ही जे सांगायला लागला ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजपच्या बाबतीमध्ये ते त्यांचं बघतील काय, तुमचं सांगा ना आधी काय ते. तुम्ही ज्या पद्धतीने राहुल गांधीला पक्षाचा अध्यक्ष केलं, तुम्ही निवडणूक हारले, त्यांच्यावरती दबाव वाढला, त्यांना राजीनामा द्यावा लागला, त्यांनी घोषित केलं की Congress पक्षाचं कोणीच अध्यक्षपदी बसणार नाही. नवीन अध्यक्ष नियमाला 2-2, 3-3 वर्ष लागले, तोपर्यंत सोनिया गांधींना कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम करावं लागलं. आणि आताही खडगेसारखं जे काही बाहुलं आणून बसवलेलं आहे ते स्वतः असं म्हणाले, याच्याबद्दल पवन खेडा काही बोलणार आहे की नाही? खडगे असं म्हणाले की कर्नाटकातल्या नेतृत्व बदलाच्या संदर्भात तो मुद्दा पूर्णपणे हायकमांडच्या अधीन आहे. आता हायकमांड कोण आहे? तुम्ही अध्यक्ष आहात ना. 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर मोहन भागवत आणि 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर नरेंद्र मोदी यांनी आपापली पदं सोडावेत म्हणून शहाणपण शिकवणारे पवन खेडा, तुमच्या पक्षाचा अध्यक्ष आत्ताच 81-82 वर्षाचा आहे, त्याचं तुम्ही काय सांगणार आहात? तुम्हाला दिसतं तरी का? चालता येत नाही त्यांना, त्यांना बोलता येत नाही, त्यांची तब्येत बरोबर नसते. ते तुमचे अध्यक्ष असलेले, बाहुलं असलेले, आणि ते असं म्हणतात की हायकमांड ठरवेल. मग हायकमांड कोण आहे? पवन खेडाकडे ह्याचं काही उत्तर आहे का? किंवा तुम्हाला मी अजून एक उदाहरण सांगतो. पवन खेडाचा असा झाला नमुना. दुसरा नमुना आत्ताच केरळ त्या जिथे निवडणुका होऊ घातल्या त्या बिहारमधला आहे. हे बंदच्या संदर्भातले त्यांची जी रॅली होती त्या ट्रकवर चढत होते, त्या ठिकाणी चढत असताना मी तुम्हाला तोही Video दाखवतो. The communist नेते आता Congress मध्ये आलेले तरुण तुर्क असलेले कन्हैया कुमार यांना प्रत्यक्ष त्या मंचावर जाऊ दिलं गेलं नाही. मग पवन खेडाला काही तोंड आहे का विचारायला? किंवा दुसरे एक नेते आहेत पप्पू यादव, अपक्ष म्हणून निवडून आलेले ते मला वाटतं पूर्णिया जिल्ह्यामधून मतदारसंघातून, ते चढायला गेले, त्यांचा काहीतरी पाय घसरला, त्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना रखवून दोघांनी हाकलून दिलं तिथून. आता मला सांगा की हे जे मोठ्या मोठ्या गप्पा करत होते, हे तुम्ही तो Video बघा, तुम्ही बघितला ते कन्हैया कुमार वरती चढू पाहिले, त्यांना त्यांच्या बॉडीगार्डनी बाजूला ढकलून टाकलं राहुल गांधीच्या, आणि त्याच्यानंतर हे चढू पाहत होते पप्पू यादव, त्यांनाही बाजूला केलं. पवन खेडाचं हे वक्तव्य, कन्हैया कुमार आणि पवन त्या पप्पू यादवांचं प्रत्यक्ष राहुल गांधी तेजस्वी यादवच्या रॅलीमध्ये झालेले हाल. तुम्ही जेव्हा 75 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्यांना बोलायला, तुमच्याकडचे कोण कोण नेते 75च्या पुढचे त्यांचे काय हाल आहेत ते बघा ना. तुमचे नेते दिग्विजय सिंग यांना वयाच्या कुठल्या वर्षी तरुण एखाद्या मुलीबरोबर त्यांचे फोटो आढळल्यामुळे त्यांच्यावरती दबाव वाढला, लग्न करावं लागले, ह्याचं आधी उत्तर द्या ना.
Congress, भाजपनी आणि RSSनी त्यांच्या त्यांच्या पक्ष आणि संघटनेमध्ये काय आणि कसं करावं त्यांचा प्रश्न आहे. जोपर्यंत त्याचे परिणाम सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुम्हाला बोलायचा काही अधिकार नाही. त्यांची एक संघटना आहे मोठी अशी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. तुमचा राष्ट्र सेवा दल होतं, त्याचं काय झालं? पवन खेडाला माहीत तरी आहे का Congress चा सेवा दल नावाची काही गोष्ट होती म्हणून? हा जो कन्हैया कुमार नावाचा नेता तुम्ही आयात केला, ह्या कन्हैया कुमारचं तेजस्वी यादवशी पटत नाही, पप्पू यादवचं तेजस्वी यादवशी पटत नाही, आणि ह्या दोघांना Congress मध्ये, तो तर Congress मध्ये आलाच आहे अधिकृतरित्या, तिथले जे स्थानिक तुमचे म्हणजे जे सगळे नेते आहेत बिहारमधले, त्यांना कन्हैया कुमार तिथे नको आहे, म्हणून त्यांनी हे पार्सल Delhi ला पाठवून दिलं लोकसभा निवडणुकीमध्ये. लालू प्रसाद यादवला कन्हैया कुमार तिथे नको आहे, लालू प्रसाद यादवांना आणि तेजस्वी यादवाला पप्पू यादव तिथं नको आहे बिहारमध्ये. इंडिया आघाडीमध्ये आता निवडणुकीच्या तोंडावरती जे काही घमासान आत्तापासून सुरू झाले त्याच्याबद्दल पवन खेडा तोंड उघडणार का? अरे त्यांचं तर वय झालं, ते काय पाहतील? तुमचे हे तरुण वयाचे नेते आहेत ना, 30-35 मधले कन्हैया कुमार सारखे, हे तुम्ही नेते त्या कम्युनिस्टांकडून आयात केले. यांचा तर तथाकथित गोरगरिबांचं राजकारण बघा कसं आहे कन्हैया कुमारचं, की हे ज्या कम्युनिस्ट पक्षामध्ये होते तिथं जे कार्यालय होतं त्याच्यामध्ये AC बसवलेला होता, फर्निचर होतं. यांनी जेव्हा तो कम्युनिस्ट पक्ष सोडला तेव्हा आपल्याबरोबर ते AC आणि खुर्च्या पण घेऊन आले. गोरगरिबांचे नेते आहेत, त्यांना गोरगरिबांचं राजकारण करायचं म्हणजे AC मध्ये बसल्याशिवाय कसं काय व्हावं ते राजकारण, अशी परिस्थिती. पवन खेडा जेव्हा बाकीच्यांच्या वयाचा उल्लेख करतात तेव्हा आधी तुमच्या वयामध्ये 82 वर्षाचा 80 वर्षाचा तुमचा अध्यक्ष बसलेला आहे, ज्याला बोलता सुद्धा येत नाही, त्याची भाषा कधी तो राष्ट्रपतीला मुर्मा किंवा आधीच्या राष्ट्रपतीला कोविड म्हणतो तो, कोविंद म्हणायच्या ऐवजी. हे ठरवून ठरवून केलं जातं. त्यांची बुद्धी कशी साठीन बुद्धी नाठी नाही, आता त्याच्या पलीकडे गेलेले आहेत. ते सांगायचं सोडून पवन खेडा जेव्हा नरेंद्र मोदी किंवा मोहन भागवत यांच्या वयाबद्दल बोलतात, तुमच्या पक्षातल्या लोकांच्या वयाबद्दल काय, किंवा तुमच्या पक्षातले हे जे तरुण आहेत कन्हैया कुमार सारखे, त्यांना तुम्ही असे धक्के देऊन खाली उतरवताय, त्याचं काय आहे? पवन खेडा ज्या पद्धतीनं बोलतायत, खरं तर Congress वाल्यांचं मला नेहमीच कौतुक वाटतं की त्यांनी असं ठरवलेलंच आहे की आपल्याला Congress चं पूर्णपणे वाटोळच करायचं. म्हणून म्हणलं, बर्बाद चमन को एक ही उल्लू काफी है, बर्बाद चमन को करने को हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. तसं आहे ते. प्रत्येक जण तसे, नेते तसे आणि प्रवक्ते असे, आणि नवीन तरुण नेते कन्हैया कुमार सारखे त्यांना तुम्ही हाकलून द्यायला बसलेले आहेत. Congress ची अवस्था Congress च जाणे. Congress मुक्तीची सगळ्यात जास्त घोषणा गांभीर्यानं Congress वाल्यांनीच घेतलेली. इथेच थांबूया. धन्यवाद.